आज फरशी चकाचक आहे का?
पुसली ना.
कोणी पुसली?
मी.
काल.
तुझी जाऊ तुझ्याशी बोलत नाही का? तर माझी जाऊ मा- असं रेकॉर्ड करू नको, आधीच याच्यावर विदाऊट पे सुट्टी लावायला लागलाय.
लावू दे.
हाय गाईज, गुड मॉर्निंग. तर welcome to my new vlog. तर आज माझा माझ्या घरचा व्लॉग आहे. म्हणजे पहिले सासरी गेली, नंतर माहेरी गेली आहे आणि आता फायनली मी माझ्या घरी आली आहे, तर अ, पुण्याच्या घरी. सो आज आई आणि दादा येणार आहे. तर अ, ते डॉक्टरकडे येतात ते, बट त्यांची आणि माझी भेट होती की नाही माहिती नाही, बट मी अ, बघतीये, ट्राय करेल मी भेटण्याचं आणि आज काय काय करते हे पण तुमच्याशी शेअर करणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि खूप सारं प्रेम द्या आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवीन येणारे व्हिडिओज दिसत जातील. बघा, मी एवढंसं पीठ मळलेलं आहे. पाहुणे येणार चार, मी पीठ मळले एवढंसं तीन चपात्या. मी ऑलरेडी घरून चपात्या घेऊन आलेल्या आहेत, का तर सुनेला जास्त त्रास नको कामाचा, तिला ऑफिसला जायचं असतं. सो त्या चपात्या घेऊन आल्या, ते फक्त दादासाठी गरम गरम चपाती बनवणार आहे आणि बाकी मी अ, साधंच जेवण बनवतीये. मग कारण अ, काय झालं ना, अ, काल अक्षय तृतीया होती, म्हणजे अक्षय तृतीयेला त्यांनी आमरस खाल्ला आणि आम्हाला आम्ही पण आज आमरस करणार होतो. तर म्हटलं काल पण त्यांनी खाल्लं आहे, आज पण कशाला, मग नॉर्मल जेवण केलं आहे, वरण भात वगैरे. आणि काय काय बनवले ते तुम्हाला मी दाखवते. तर मे बी दादाची ही लास्ट व्हिजिट असेल डॉक्टरकडे, का कसं हे नाही सांगणार आहे मी, कारण त्यांना नाही सांगायचं आहे. तर अं, बघू. आणि तुम्हाला माझ्या दिराला भेटायचं आहे, तर नक्की मी तुम्हाला काहीच दिवसात माझ्या दिराला दिराला आणि जावेला भेटणार आहे. प्लस मला एक क्वेश्चन विचारला लास्ट ब्लॉगमध्ये, एक दोन ब्लॉग आधी, की तुझी जाऊ तुझ्याशी बोलत नाही का? तर माझी जाऊ माझ्याशी बोलते, बट प्रॉब्लेम काय आहे, त्यांना तिला कॅमेरा, व्हिडिओ, असं photo social life so social मीडियावर पोस्ट करणं हे तिला आवडत नाही. सो मी तिचा फेस पण जास्त घेत नाही, जास्त म्हणजे मी घेतच नाही आणि आमचं बोलणं वगैरे पण नाही घेत. बट एक दिवस असा असणार आहे की आम्ही दोघी पण फ्रेममध्ये असू, एकच दिवस असू, कारण अं, मी मनवणार आहे तिला की ह्या ब्लॉगमध्ये तुला यायचं आहे म्हणून. तर बघू, ले लेंगे उसको भी ब्लॉग में ले लेंगे. पण तुम्हाला सांगायचं होतं की आमचं असं काही नाही आहे, बोलतो आम्ही एकमेकाशी. अं, नाहीतर गैरसमज होतो लोकांना की अरे हां, ही सगळ्या घरच्यांना दाखवतीये, सगळ्यांशी बोलतीये, मग अं, जाऊला दाखवत नाही आहे, जाऊसोबत बोलत नाही आहे किंवा जाऊबाई माझ्याशी बोलत नाही आहे का, असं खूप जणांच्या मनात प्रश्न येत असेल. तर असं काही नाही आहे, आमचं छान जमतं, आम्ही बोलतो पण, बट तिला आवडत नाही, तिची लाईफ आहे, आपण असं कुणालाही त्याच्या मनाविरुद्ध हे करू शकत नाही. सो म्हणून मी तिला घेत नाही ब्लॉगमध्ये आणि दिसत नाही ती. ओके, सो टेन्शन घेऊ नका, ऑल ओके, असंच ऑल ओके राहू द्यात, अशी देवाकडे प्रे करायची असते कायमच. Because काय आहे ना, आपण किती पण गोष्टी काही पण डोक्यात ठेवलं, बोललो, केलं तरी पण फॅमिली ती फॅमिली असते आणि फॅमिली पण गरजेची आहे, <laughs> खरंच गरजेची आहे. बट एवढंच की लोकांच्या मनात कधी कधी असतं की आपल्या वेळेला लोकं नसतात, आपलेच लोकं नसतात. टेन्शन नाही घ्यायचं, देव आहे सोबत. जर त्यांना वाटलं तर ते असतील सोबत, नाही वाटलं तर ते नसतील सोबत. आपल्या जवळचे देव तर कायम सोबतच असतो आपल्या. सो चिल करने का, ज़्यादा टेन्शन नाही लेने का. Because मला खूप लोकांकडनं ऐकायला भेटतंय की घरचे घरचे करतेस आणि घरचे तुझ्याच वेळेला सोबत नव्हते. असतात काही गोष्टी ज्या त्यांना पण खटकतात, आपल्याला पण खटकतात. ऑल ओके असताना जर कोणी बघत नसेल ना, सर ठीक आहे, मग मग बोलू शकतो की आपण नाही आहे कोणी. बट ऑल ओके कधीच नव्हतं, पप्पा गेले तसं, आता सगळं ओके आहे. स्वामींची कृपा अशीच राहू द्या. एवढे पापड तळले त्यात आईनेच दिले होते. ओके, ही केली मी वाटाणा आणि मटकी, हरभरा थोडा मिक्स सुकी भाजी, आणि सुकी भाजी सोबत आहे वरण, वरण पण बनवलंय. चपाती बनवून घेते पटकन, गरम गरम. येतील ते, म्हणजे ते आता पुण्यामध्ये पोहोचले आहेत. आदित्य गेलाय डॉक्टरकडे क्लिनिकमध्ये. आता तिथे काय सांगतात ते, एक्सरे वगैरे काढतात, बरंच काय असतं आणि त्यांना तसंही एक दोन तास जातात हॉस्पिटलमध्ये. तर चपाती करते आणि मला असं वाटतंय की आज करावे बटाट्याची भजी, because खूप साधं साधं जेवण आहे. म्हणजे मला असं कोणी घरी आलं ना काहीतरी वेगळं करायचं असं हे असतं. आणि ना नाही झालं माझ्याच्याने ते वेगळं. मला एकतर चिकनची भाजी करायची होती, जी मी मला असं वाटतं मी खूप छान बनवते, मला वाटतं, माझ्या नवऱ्याला पण वाटतं. ओके, तर त्यानेच मला आयडिया दिली होती की आपण चिकनची भाजी करूया. बट गुरुवार असल्यामुळे चिकन कॅन्सल झालं आणि आमरस पण कॅन्सल झाला, because त्यांनी ऑलरेडी खाल्लेला आहे. आपण त्यांच्यासाठी जेवण बनवतोय तर आपल्या आवडीचा मेनू कशाला हे करायचा. ते बोलले की आम्ही आजच खाल्लेला आहे, नका करू. सो नॉर्मल जेवण बनवलं आहे, वरण भात, भात इकडे, वरण भात, मटकीची भाजी सुकी आणि चपाती, पापड तळलेत आणि थोडी बटाट्याची भजी काढते. सो गाईज, आदित्यचा कॉल आलेला होता की त्यांचा आवरले लवकर आणि ते येतात. ते फर्स्ट टाईम ते तीन वेळा पुण्याला आलेत. ह्याच्यामध्ये हे पहिल्यांदा असं झालं आहे की ते वेळेत यायला लागले. ते वेळेत म्हणजे मला ऑफिसला जायच्या आधी यायला लागले ते. So I am so happy, कारण माझ्याकडे वेळ आहे. आणि आता मी घेते गरम गरम भजी तळायला. ती आता पोचतातच आहे घरी आणि मी भजी तळते. मग करूया जेवण. बघू तुम्हाला अजून दाखवते पुढे सासूबाई काय बडबड करतात ते. मी हा कारनामा केलाय हेअर कलरचा, नक्की बडबड ऐकणार आहे मी.
आज फरशी चकाचक आहे ग. कोणी पुसली?
पुसली ना मी.
कोणी पुसली?
काल काल ऑफिस काल ड्युटीवर न आल्यावर फरशी पुसून,
इमानदारीने.
विश्वासच नाही माझ्यावर
किचन धुवून.
सासू येणार आहे म्हणून का धीर येणार आहे म्हणून
तुमचा, विश्वासच नाही माझ्यावर.
हा.
कसा विश्वास राहील?
मग आता सकाळी उठून मग भांडी, कपडे, मग स्वयंपाक.
करू दे करू दे, जरा व्यायाम होतोय.
हम्म.
नाहीतरी काय रोज काम नाही तिला. कधी तर महिन्यात नाही एकदा काम आहे तिला आमचं.
हा.
अच्छा तुमचं का, तुमचा काही प्रॉब्लेम नाही आहे मला.
मग हं, काय काय वाढू आण.
काय काय वाटतंय? भजी द्यायची ही.
ए दे पुरणपोळी आणली बघ दे.
काय? हा हा हा.
भजीच इकडे सारखं दिवस.
चार दिवस नाही, दोन दिवस.
ठीक आहे, दोन दिवस एक्स्ट्रा असं करायचं.
त्यांनी शिर्डीला निघणार आहेत ना, त्यांच्यासोबत निघा.
हम्म.
दादाजी पंधरा निघणार आहे.
अगं अचानक काय सांगता येत नाही अजून त्यांचं. हम्म.
तिने किती दिवस सुट्टी टाकणार एवढी? पंधरा दिवस सुट्टी टाकायला लागली काय तिने?
काय माहिती बाबा. ते कसं इथं ताण पडायला नको, इथं ताण पडायला नको म्हणून चालायचं.
कलेक्शन बाकी पेमेंट कलेक्शन.
हो का? असं रेकॉर्ड करू नको, आधीच याच्यावर विदाऊट पे सुट्टी लावायला लागलाय.
लावू दे. मग.
सुट्ट्या घेते ना मी तर लक्ष ठेवतात ते माझ्याकडे.
काय?
मी प्रमोशन वगैरे करते ना हॉस्पिटलचे मोठे मोठे, मग सगळे व्हिडिओज बघतात ते.
हम्म.
हम्म.
लय हात धुवून मागे लागलेत माझ्या.
हम्म. म्हणजे सुट्टी मिळून ये असं.
हम्म.
हम्म.
बाहेरून पैसे कमवते मग असं.
मग शेवटी माझं हॉबी म्हणायचं.
मग पर्सनल आहे ना ते, लॅबच करत असेल दुसऱ्याचं, ठीक आहे.
मग हम्म.
मोठी लेक असं बापाला जापते म्हणून बाप तसं बोलला असेल.
काय हो?
कोणाची?
सुट्टी नाही लेकीला.
नाही नाही, बोलतच नव्हते पप्पा.
का
असंच.
भांडणं केली का नाही? हम्म.
बंद आहे, दोन वर्ष झालं, नशीब तेवढं तरी.
भांडण प्यायचं बंद असल्यापासून बरं आहे, बरं आहे, चांगलं आहे.
हो, प्यायचं बंद त्याच्यामुळं, नाहीतर नुसती गोंधळ असायचा.
हम्म. बरं आहे. मम्मीला पण किरकिर ती काय नाही.
नाही, मम्मीला करतात बडबड, ते चालतच ना कायम त्यांचं.
हम्म.
मम्मीलाच करतात एकटीला,
हम्म. तुम्हाला नाही.
आम्हाला नाही काय बोलत. <laughs>
पैसे बिसे द्यायचं बंद केलं तर
नाही करत. नाही तर अरे जेवायचं बंद केलं होतं एकदा.
का?
<laughs> आम्ही म्हटलं आम्हाला आम्ही तुम्हाला पैसे नाही देणार, तुम्ही नीट नाही वापरत पैसे.
हम्म. हम्म.
कॅल्क्युलेशन नसतं ना त्यांचं.
हम्म.
चला आता.
माणसातच आहे.
आत्ता
अहो मग आई नाही ते मला असं मला असं काहीतरी झालं ना, मग मी ना मी अशी गप्प होऊन जाते.
आहे की बरी आहेस. तुला एक मी हे पाठवून देते पेपरचं कात्रण, माणसानी कसं राहायचं आणि आयुष्य कसं वाढवायचं, निरोगी गेलं कसं राहायचं.
आई लहान होते ना मी, आता मोठी झाले ना.
कवा झाली की मोठी बारसं करू आता त्या बाळाबरोबर आपण, मग मोठी होशील अजून थोडी.
हा, असं पण तुझ्या आई बापाने पाळण्यातलं नाव ठेवलं नाही तुझं.
होय की कवा ठेवलंय, परवा नाव ठेवलंय जागरण
हा.
आपल्या
गोंधळाचं त्यांच्या. आता जागरण म्हातारपणात जागरण गोंधळ करताना हिचं नाव ठेवलंय राहीबाई म्हणून. काय राहू काय
राही
राही राहीबाई.
राही म्हणून त्यावेळेला नाव ठेवलंय ह्या पोरीचं, म्हणजे बारकच होत ते.
मामाच्या मांडीवर बसून होते का तुम्ही?
हा बघितलं की मी, असलं कौतुक आहे हिचं. बरं झालं लवकर मोठी झालीच बाई.
झाले ना.
हा तेच की, चल लवकर उशीर.
सो गाईज, आमचं जेवण झालेलं आहे.
तिला तर विचार कुठं आहे का.
आमचं जेवण झालेलं आहे आणि आता निवांत मी जाणार आहे ऑफिसला.
आज बोलता बोलता विचारायचं. हा, तू असं तर सांग म्हणायचं.
आज खूप छान निवांत आवरले, मला खूप छान वाटते, खूप खूपच छान वाटते.
तुम्ही उरकायचं, मी लग्न करायचं, मी म्हणलं तसं.
गाईज, मला आईने त्यांनी लॅबला सोडलं आणून आणि हे लोक गेले ते पुढे एक काम होतं ते करायला आणि तिथून पुढे आई आणि दादा जातील सोलापूरला. सो खूप गडबडीत ब्लॉग काढला आहे मी आणि झटपट काढला आहे. तर कसा वाटला तुम्हाला नक्कीच सांगा कमेंट करून, आणि कशी वाटतात आमची क्यूट क्यूट भांडणं हे पण सांगा कमेंट करून. सो बाय बाय गाईज, आता करते कामं.